आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. भाजपमध्ये दाखल होणारे एकनाथ खडसे यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या आहेत. एकनाथ खडसे यांच्या घरी धमकीचा फोन आला होता. धमकीचे कारण अद्याप समोर आलेले नाही. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी मंत्र्यांना यापूर्वीही धमकीचे फोन आले होते. महाराष्ट्राचे माजी मंत्री एकनाथ खडसे यांना अज्ञात व्यक्तीने फोन करून गंभीर परिणाम भोगण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. एका अधिकाऱ्याने बुधवारी ही माहिती दिली. अधिकाऱ्याने सांगितले की सोमवारी त्याला एका अनोळखी क्रमांकावरून धमकीचा फोन आला. त्यानंतर त्याने जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर पोलिसांशी संपर्क साधला. त्यांनी सांगितले की तक्रारीनुसार कॉलरने खडसे यांना धमकी देताना दाऊद इब्राहिम, छोटा शकील या गुंडाची नावे घेतली. अधिकाऱ्याने सांगितले की फोन करणाऱ्याची अद्याप ओळख पटलेली नाही. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी बोलताना एकनाथ खडसे म्हणाले, धमकीमागे राजकीय संबंध असेल असं वाटत नाही. पोलीस चौकशी करत आहेत. काय तथ्य आहे बाहेर येईल. अशा धमक्या बऱ्याच वेळा आल्या आहेत. त्यामुळे भीतीचं वातावरण नाही, काळजी घ्यावी म्हणून पोलिसांना सूचित केले आहे. छोटा शकील, दाऊद यांनी धमकी दिली असे वाटत नाही. धमकी कुठूनही येऊ शकते. अलीकडे सॉफ्टवेअर इतके डेव्हलप आहेत. मुक्ताईनगरला बसूनही फेक कॉल केला जाऊ शकतो. धमकी दिल्यानंतर कोणतीही मागणी करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जळगाव.